नमस्कार, मी संदेश शेटे, दिविजा वृद्धाश्रम या संस्थेचा सेक्रेटरी. दिविजा वृद्धाश्रम दरवर्षी आपणास पितृपक्षाच्या निमित्ताने मदतीसाठी आवाहन करत असते. दिविजा वृद्धाश्रमात सद्यस्थितीत साठ गरजवंत आजी आजोबा उपचारात्मक पुनर्वसनाची सेवा घेत आहेत. अशा या आजी आजोबांना आपल्यासारख्या दात्यांकडून जर मदतीचा हात मिळाला तर नक्कीच त्यांना त्यांच्या अन्नदानाचा अन्नाचा म मोठं पुण्य आपल्याला मिळेल. दिविजा वृद्धाश्रमातील आजी आजोबा हे गरजवंत आजी आजोबा आहेत. या आजी आजोबांना पितृपक्षाच्या निमित्ताने आपण एक दिवसाचे दान जर वृद्धाश्रमात दिलात तर या आजी आजोबांना मोठ्या मदतीचा वाटा मिळणार आहे. याकरता आपल्या मदतीची आम्हास गरज आहे. यासाठी आम्ही आवाहनही केलेले आहे. या वृद्धाश्रमात सद्यस्थितीत साठ आजी आजोबा उपचारात्मक पुनर्वसनाची सेवा घेत आहेत. त्यांचा दैनंदिन गरजा भागविण्यासाठी आम्ही मदतीत आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण पितृपक्षात आपल्या आप्तेष्टांना, पितरांना आपण अन्नदान करायचे असते, परंतु या धावपळीच्या जीवनात आपणाला हे सगळं घरी करणं शक्य नसतं. अशा वेळेस आपण अशा गरजवंत आश्रमास मदत करून आपण मदतीचा हात दिलात तर नक्कीच ही आपली सेवा म फार मोठी मोलाची ठरणार आहे. आपल्या या सेवेमुळे गरजवंत आजी आजोबांना मोफत अन्नदान दिलं जाणार आहे. आपण पाठवलेले अन आपण केलेले डोनेशन हे आमच्या बँक डिटेलवर व स्क्रीनवर दिलेल्या क्यू आर कोडवर पाठवू शकता. एस बी आयचा अकाउंट नंबर आहे, त्या नंबरवर आपले हे डोनेशन येणार आहे. त्या अकाउंटवर आपण मदत पाठवू शकता. आपली मदत पाठवल्यानंतर आपण दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपलं नाव आणि ब मोबाईल नंबर आम्हाला पाठवल्यास आपल्याला ज्या दिवशी आम्ही अन्नदान करणार त्या दिवशीचे फोटो व्हिडिओ आपल्यास पाठवण्यात येतील. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.